वलग्या वलग्या चालम पलग्या वलग्या वलग्या चालम पलग्या वलग्या वलग्या चालम पलग्या वलग्या वलग्या चालम पलग्या वलग्या वलग्या चालम पलग्या.
अरे बापरे, सलम काडी आहे ते, तिला स्ट्रॉ.
या जेवणासाठी मी अख्खा एक वर्ष वाट बघतो.
हो, आम्ही सुद्धा. निघायच्या टायमाला बाबांना चहा प्यायचा, चहा ठेवला. सगळ्यांचं आवरले. तिकडे बघा ते काय काय तयार करतात.
इकडे दाखव.
सगळ्यांना पट्टा ते मुडकी.
ए दुकान तरी असली.
नाव घ्या.
लगेच कसले देतात की?
काय घ्यायचं? कसलं नसतंय काही, नाव घ्या आता नसतंय.
ए हांडा कुठं बाई?
ऋषी दादू.
तिकडे भांड्यात पालतं करा.
या भैया.
प्यायचा कोणता विचार आधी? टाका तिकडं.
ठेव.
हो भैया, वहिनी लई छोटे आहे. कोण राहिले आमचे?
नाव घ्यायचंय.
हा.
पप्पा तुम्ही.
ऋषिकेश शिवराज जाधव, मुक्काम पोस्ट कुरका रोड, तालुका उदगीर, जिल्हा लातूर, पोस्ट कल्लूर.
हा, युट्यूब एक नंबर.
तुला लावायचं नो? नो.
थोडं लावा तिकडे.
आणखी कपट आवडायचे ड्रेस मुलाचा घातले ठेवा तुम्ही
मी आंबील घेतो फक्त गाडी.
चला आता झालं.
चला आपण गाडी
चलो चलो चलो. ए इकडचं बघू दे थांब. हे सगळं घेतलं आता हे.
मी काय म्हणाल, कुणाला गाडी येणार त्या रोडला?
एक काम कर प्रसाद.
तुला बी नको.
पुन्हा वापस गाडी घेऊन जा येईल की दादा, गाडी घेऊन जायला लागलो.
येऊ दे बसायला, मग तो आपण सांगतो. अरे नाही ऐक.
अरे गाडी घेऊन जा वापस.
गाडी
मी घेते.
काय गाडी?
ऐक की, तुझं मी काय घेऊन जाऊ तू मग टोपलं दे आता, काय तर दे आता मला. तुमचं एक
छान लावतात कुंकू.
खडक सिंग.
आदू, तू तर जायचंय बाहेर. बाहेर कशाला जायचंय? कशाला कशाला सांग ना, कशाला जायचंय? जुजू.
हे भज्जी बिज्जी सगळ्यांनी एकत्र घेतले सगळं आता हे. हा, डोक्यावर असं घेऊन जायचं असते आता. हा, चला आता.
आंबीची जागी कुपीच्या उजव्या बाजूला, कुपीच्या इकडल्या बाजूला. आता म्हणजे आपण कुपी करतो आणि
या सर्वांनी वेळ अमावस्येला जेवण.
चलो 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 चलो.
चल रे तू.
चला चला चला
खाली वाग, खाली वाग.
चला. अरे तू उघडे चल.
मेन गोष्ट ह्यामध्ये मेन. चला आवरा पटकन.
फॅमिली या जेवण करायला आमच्या इकडं.
चावी आहे तिने दारात ठेवले टोपलं जरा पलीकडे
चला चला
मम्मी केली घेतले म्हणते, घेतले म्हणते.
चला या आता, एक एक जणांनी जायचं आता, चालतच जायचं सगळ्यांना.
आता मम्मीने काय घेतलं?
ए आदुडे
पुढे बघ, पुढे बघून चल ताडे.
काय घेतलं? मंदिराकडला ते व्हिडिओ.
तिला सांभाळायला राहावं लागेल का माझ्यापाशी काही?
आंटी ह्यानं हेच 2 वर्षाखाली का नाव सुद्धा काढू देत नव्हता बघा प्रसाद. हा आई हसते तेच की.
कोण करायला?
होय प्रसाद. होय.
त्या गाडीला बाहेर गाड्या इकडे आणायचं.
ए काय तर रडायला
तुमच्या आत आली मला.
खूप केली वाटतं इथं. हे लाल किंवा पांढरा कशाही कलरचं बांधलं तरी चालतंय.
मोबाईल घेतलीस का?
त्याच्यात असं खोस, त्याला पिन वगैरे असेल तर लावा, नाही तर गाठ बांधायची राहते.
गाठ बांधायचं.
सुंदर खोस त्याच्यात थोडं थोडं.
आणता
काढले काढले शेंदूर बी दिलं काढून, एवढा बी शेंदूर.
नाही थोडा हे करा.
लक्ष्मी बनवत आहे का हे?
पाच लक्ष्मी.
पाच असे मुटके टाईप बनवतात हे.
हे लक्ष्मी असते, याची
हा, ह्याची पूजा करायची असते, कारण आपली काय प्रसाद मातीच काय असते लक्ष्मी ना, असंच काय तर राहते.
मातीचीच करतात.
हा.
एल्विश, एल्विश भाई के आगे कोई बोल सकता है क्या? <laughs> एल्विश भाई, प्रसाद भाई के आगे कोई बोल सकता है क्या?
त्याची पूजा
झाली का आता? चल.
एवढं एवढं आणले की भरपूर लाव म्हणा.
भैया त्याच्यात तेल आणि सिंदूर मिक्स करतात का?
हा, तेल आणि शेंदूर.
आदिती.
पोळ्याला पूजा झाली असेल, पोळ्यापासून असेल पूजा यायची.
ए दीदी, जो काय कीर्तन खेळायचं.
कुठला रे झोका? मी बसायसारखा आहे का भाऊ? पण झाड बी तसं पाहिजे. कशाच झाड आहे प्रसाद हे?
किटकॅट, कॅडबरीचं झाड येते किटकॅट.
किटकॅटचं झाड आहे म्हणतोय हा, आणि हे बोराचं झाड.
खाली एक खाली एक बांधावं. हा, वर एक खाली एक बांधावं. खाली काय मजबूत जागी एक आणि त्याच्यावर एक.
चढतंय आता, काय करतोय काय माहिती.
चढाईल का?
साजरी केले जातात हे येळवस. येळवस म्हणजे ह्याच्यानंतरची मार्गशीर्ष महिना नाही का, मार्गशीर्ष महिन्यातली पहिली अमावस्या, त्यालाही येळवस हा साजरी केली जाते. म्हणजे एक प्रकारचं देवाला, आपल्या ह्या धरती मायला धन्यवाद देण्यासाठी ही अशी पूजा मांडली. नाही नाही, पहिली बाबा, नाही नाही, हा शेवटची अमावस्या बरोबर, सातवी अमावस्या. हा, त्याला तो शब्द आहे काहीतरी नाही का, एवढं एवढं.
पूजा एवढी छान वाटते ना, पण आता सगळं आरती वगैरे केलं ना मग छान वाटतं.
चर शिपायचं काढावं. चोर शिपाई, चर शिपायला तर हा हा ते धन्यवाद.
आणखीन दिवे वगैरे लावायचं आहे.
इथं दोघ जण राहावा.
त्या झाडाला झोका बांधतात, मी त्यावर बसू शकेन का आता? हो.
हे कोण आहे? गोल्या, हे कोण आहे? कोण आहे? हवा सोड मग फुग्याची. चार्जिंग होता घरी तुमचं.
त्याच्यात घ्या एक जण, त्या दुर्नात एक जण.
भैया, हिचं पोट बघ कृषी भैया इकडे. वारायला हिचं पोट बघ कसं चाललंय आता बघा. हो का? पडतंय. बस झालं. प्रसाद
ईश्वर
सगळ्यांना द्यायचं.
हे ऊसाचं पान घ्या ना, ह्याच घ्या आपला हे फाटा. अरे ये जेवाय कोण आहे? भाडं आहे म्हणला नाही काही.
मामा मामा मामा.
आंटी.
आंटी.
यानं गोऱ्यातच मग.
खाली पकडा चवळ्याच्या. ताई थोडं सरका.
चला, पण मोठं मोठं
ते आणि राळ बाळ निकी रे.
आधी एक शब्द पुन्हा हा पटाका. वलग्या वलग्या चालन पलग्या वलग्या वलग्या चालन पलग्या वलग्या वलग्या चालन पलग्या वलग्या वलग्या चालन पलग्या वलग्या वलग्या चालन पलग्या. अरे बाई, परत ना. वलग्या वलग्या चालन पलग्या वलग्या वलग्या चालन पलग्या वलग्या वलग्या चालन पलग्या वलग्या वलग्या चालन पलग्या. तिकडे उद्या तिथं इथे काही डाळत नाही.
प्रत्येक गोष्टीला म्हणायचं नाही.
ए, जे खरं जेवलायस तू, थोडं तर खा मग.
जोड ढील सोडायचं वर, दोरी सोडायचं, वारं आलं की मग सोडायचं आणि झटका द्यायचं एकच.
ताट वाढल्यावर
त्यांना हलवून घेऊ कांड त्याच्यातून घेताना हलवून.
सगळं.
काय?
हा भैया, आता बी आपलं हे चालू आहे. आपल्या पूजा झाली, जस्ट बसल्या वाढून फिरायला बघ आता. हा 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 आणि तू इकडे यायचं कसं करतोस?
नाही नाही, धोका देऊ.
नाही ये म्हणा गाडी.
काय?
येऊन जा म्हणा.
खीर आहे.
बरं ठीक आहे, मी तिकडे आल्यावर तू इकडे ये. हो.
ती वहिनीच्या माहेरची.
इकडून मग आपण
आला बदली, आला बदली.
हे आंबील, खीर, भज्जी, बाजरीची भाकर, खिचडा आणि हे काय मलिदा आणि बाजरीची भाकर आणि ज्वारीची भाकर, एवढे सिस्टम असते वेळामुशा.
हे आंबील आहे ते आंबील.
आंबील आंबील.
या सुरू करावं का?
अय्यो, त्यांचं झालं.
आधी ती काय खाती? भात वलन खाती. कसे झाले बाबू? छान झाले ना? मग thank you कोणाला म्हणायचं? कोणाला thank you?
Okay.
चला करा जेवण.
Happy strong.
टिपी आधी.
अरे बापरे, सलम काडी आहे ते, तिला स्ट्रॉच आहे वाटलेला आहे. ई ना येऊ लय का तू येते का? हा हा म्हणते बघा की. चला, कसं वाटतंय हो जेवण? कसं छान झालं ना? माय म्हणत होती चपात्या वगैरे करू दे, म्हणलं नाही, त्यांना भाकरीची चव बघू दे, भाकरी खाऊन बघू दे, नाही तर तुमच्यासाठी करू.
मी पण तुम्हाला रिव्ह्यू देऊ काय?
द्या ना, द्या ना.
या जेवणासाठी मी अख्खा एक वर्ष वाट बघतो.
हो, आम्ही सुद्धा.
फक्त रिव्ह्यू साठी नाही, खरं खरं.
हा.
एक नंबर जेवण आहे.
टाकलं तर सपाटतंय बघा.
अर्धी कर दिला. हा, अर्धी करून कर. त्यानं बरोबर केलं तिकडे.
एक घास जास्त वेळ चावूनच सावकाश जेव. तू पोटाला त्रास होण्यापेक्षा सावकाश खाल्लेलं बरं.
पसारा इथे टाकून देतो मी. इथं टाकून ठेवलं ना.
आता बघावं.
नवऱ्यानं बघितल्यावर ओरडाच आहे. एकमेकाला चिटकव मम्मी, ते पातेलं छोटं आहे लई.
मला काल विचारला तिथे, मला खायला येणार गेलं.
ए. एवढं दूध देऊन गेलेत काकी. ये.
आई, कॉफी दे, विचार बाबाला. गरम चाय, गरम चाय, गरम चाय.
तू घे, तुला बी. हा, तुला घे ते.
हो का ताई, हो का? पोरगी मीच म्हणते. तुम्ही जेवणार आहात, चहा पिणार आहात?
नाही, नाही, आता जेवणार आहोत.
तर एवढं आतुरतेने आम्ही म्हणजे नाही का एवढ्या उत्साहाने <laughs> ज्या दिवसासाठी आलो होतो, Vel amavasya म्हणजे येळवस, ती आज झाली.
तुम्ही बघितलीच असेल.
आणि म्हणजे याचा मला एंडवाला व्हिडिओ म्हणजे नाही का शेतातनं येताना वगैरे करणं नाही झालं, कारण साहेब पण ते आमच्या इथे म्हणजे खंडोबा आमचं म्हणजे माहेरचं कुळदैवत आहे, माळेगावचा खंडोबा. त्यांचं म्हणजे तिकडे गेले होते पप्पा यांना घेऊन. खूप मोठी यात्रा असते, यांनी ती पाहिलीच, म्हणजे पूर्ण प्राण्यांपासून कपडे एवढं म्हणजे पूर्ण गोष्टी विक्रीसाठी असतात तिथे.
महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी यात्रा असते.
हो, कारण खरंच कुठे ऐकलं पण नाही आपण असं की घोडे, हत्ती, कुत्रा, मांजर, गाढव अशा गोष्टी सुद्धा तिथे विकायला ठेवलेल्या असतात. म्हणजे त्यासाठी म्हणजे मला खरंच कौतुक वाटतंय, असं कसं असतं. आता मी तर पाहिलं नाहीये, पण आज आता साहेब गेले होते, त्यांनी केलाय व्हिडिओ शूट. मग तेच ना, मग त्यासाठी ते गेले होते तिकडं. मग त्या आम्ही काय निवांत मग येळवस झाल्यानंतर म्हणजे दुपारी सगळ्यांचे जेवण वगैरे झाले ना, मग संध्याकाळी जेव्हा म्हणजे सूर्यास्ताच्या टायमिंगला तिथे हे करतात, आपलं ते छोटंसं मडकं असतं ना घेतलेलं, त्यामध्ये तांदूळ आणि दूध आपलं ते उकळवायचं असतं.
म्हणजे ते थोडंसं उतू घालतात आणि मग त्यानंतरच घराकडे निघायचं असतं. म्हणजे कोणी पूजा ठेवून जात असेल किंवा आमच्या इथे तर म्हणजे ठेवली नाही त्यांनी पूजा, ती तशीच पूजा नाही का आपले देवीचा फोटो वगैरे सगळा येताना परत घरी घेऊन आले होते. तर तसं झालं, मग आलो निवांत, तर थोडंसं म्हणलं रिलॅक्स बसावं.
आता मग काय, थोडं आता उद्या दिवस राहायचं, मग परवा दिवशी परत रिटर्नचं तिकीट.
परत. पण येताना जेवढं छान वाटत होतं तेवढं जाताना नाही एवढं छान वाटलं.
बॅक टू पुणे. म्हणजे 8 दिवस कधी कसे गेले कळलंच नाही.
अहो ना, आता काय जावं तर लागेलच. आता इकडेच सर्वांना करमणार नाही, कारण आपण म्हणजे नाही का आपण येतो थोड्या दिवसासाठी, पण ते छान वाटतं ना त्यांना.
ठीक आहे.
माय बाबा वगैरे सगळेजण खूप खुश झाले होते.
येऊ आता नंतर परत.
हो. तर चला तर मग भेटूयात आपण आता
तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि
तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा.
हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांग.
नक्की सांगा.
तर चलो, बाय बाय.